Kannad Soygaon तालुक्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याला अनुसरून जे पात्रताची यादी निघाली आहे त्या यादीमध्ये किमान 2500 शेतकरी यांचं नाव आलेलं आहे. नुकसान जर मोठ्या प्रमाणात झालं असेल तर मग फक्त 2500 शेतकरी कसं काय, हा प्रश्न समोर येतो. आणि त्यामुळे इकडे तहसील कार्यालयामध्ये 3 दिवसापासून उपोषण चालू आहे. आज मी सुद्धा याच्यात सहभागी झालो आहे. हा प्रश्न राजकीय नाही, हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आणि एक तरुण म्हणून मला असं वाटतं की ज्या लोकांमुळे आपल्या ताटात अन्न येतं त्यांच्यासाठी आपण नक्कीच लढलं पाहिजे. म्हणून आज मी या लढ्यात सामील झालोय. माझी सर्व तरुणांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा या आणि शासनाला सुद्धा माझी विनंती आहे. आमच्या तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा प्रश्न उचलला आहे आणि तहसीलदारांनी सुद्धा हे सांगितलंय की जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि पात्रता ही चुकलेली आहे, याच्यामध्ये सरसकट सगळे लोक इन्क्लूड झाले पाहिजे. त्यामुळे माझी विनंती आहे शासनाला की तुम्ही हे करेक्शन करा आणि तातडीने सर्वांनाच नुकसान भरपाई द्या, कारण की अतिवृष्टीचा फटका हा जर बाकीच्या तालुक्यांमध्ये जसं तुम्ही दाखवलंय की सरसकट बसलाय, तशाच पद्धतीने आमच्या तालुक्यात सुद्धा सगळ्यांनाच त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि जोपर्यंत शासन याच्यावरती ॲक्ट करत नाही आणि नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत आम्ही इकडे बसू. पुन्हा एकदा मी सर्व तरुणांना विनंती करतो, या सोबत मिळून आपल्या शेतकऱ्यांसाठी लढूया.